आपली बस कंत्राटी कामगार व भारतीय मजदूर संघाच्या पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी वेतनवाढीच्या संदर्भात माननीय मनपा आयुक्त यांच्या कार्यालयात माननीय आमदार प्रवीण दटके, संघटनेचे अध्यक्ष नागेश सहारे यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न झाली. कंत्राटी कामगारांची पगारवाढ करण्यात यावी, अन्यथा तीन ऑक्टोबरपासून संप पुकारण्यात येईल, असा इशारा संघटनेचे कार्याध्यक्ष गजानन गटलेवार यांनी पत्रपरिषदेत दिला आहे.
यामध्ये सगळ्यात पहिले तर कामगार कायद्यामध्ये लिहिलेलं आहे की दर तीन वर्षांनी वेतन करार व्हायला पाहिजे, हे कायद्यामध्ये लिहिलेलं आहे. आणि कायदा कोण चालवतो तर सरकार चालवतो. तर कायद्यामध्ये जेव्हा लिहिलेलं आहे, आम्ही आयुक्तांना तेच सांगून राहिलो की कमीत कमी तीन वर्षातून एकदा वेतन करार करा. दोन हजार तीन हजार जे त्या तीन वर्षात वाढत जाईल तर त्यांच्या पगाराला वाढण्याची चलना राहील. त्याच्यामुळे याच्यामध्ये आपल्याला सर्वस्वी सरकारला दोषी धरता येणार नाही. नंबर दोन, आपण जे आता या ठिकाणी नवरात्रीच्या समोर लोकांना बा त्रास होईल, आम्हाला अशा प्रकारचा कुठल्याही प्रकारचा जनतेला वेठीस धरायचा नाही. जर आमच्या मागण्या जर मंजूर होत असेल तर आम्हाला जनतेला वेठीस धरण्याचं काही कारणच नाही आहे. आणि आमची खरी खरी नोटीस तर तीस तारखेपासूनच आहे, तरी आज आम्ही पुन्हा तीन दिवस वाढवलेले आहे त्यामध्ये की कुठंतरी बा सकारात्मक निर्णय होईल, काहीतरी न्याय मिळेल, याच्यासाठीच उद्या माननीय उपमुख्यमंत्र्यांकडे आम्ही जाणार आहे, गडकरी साहेबांकडे जाणार आहे आणि त्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत. जनतेला वेठीस धरण्याचा कुठं आम्हाला हेच नाही आहे. या कर्मचाऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये शोषण केलं. या कर्मचाऱ्यांना कुठंही कुठल्याही प्रकारच्या सेवा शर्ती ज्या कामगार कायद्यामध्ये आहेत त्या मिळत नाही. ऑपरेटर जे आहे ते मोठ्या प्रमाणात त्या नियम सर्व सेवा शर्तीचं उल्लंघन करतात. वेळो जे महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जो वेळोवेळी महागाई भत्ता जाहीर होतो तो देखील वेळेवर मिळत नाही, मग मिळाला तर त्याचा एरियस मिळत नाही. अशा अनेक समस्या या कर्मचाऱ्यांच्या या ठिकाणी आहे. यांना कुठल्याही सुरक्षेचे साधनं नाही आणि एकंदरीत यांच्याकडे जे वागणूक यांना जी वागणूक देण्यात येत आहे ते अतिशय खालच्या स्तराची वागणूक आहे. अशाही परिस्थितीमध्ये हे कर्मचारी आज आपला जीव धोक्यात टाकून या ठिकाणी नागपूर शहराला शहर बस सेवेची सेवा देत आहे. आणि